इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जयप्रकाश उर्फ बाळासाहेब शिवराम झोले निशाणी रिक्षा अनुक्रमांक तेरा प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गावागावातील नागरिकांनी बाळासाहेब झोले हे स्थानिक भूमिपुत्र असून माजी आमदार शिवराम झोले यांचे सुपुत्र आहेत. आम्ही सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या पद्धतीने शिवराम झोले यांनी मतदारसंघाचा विकास केला त्याच पद्धतीने बाळासाहेब झोले हे पण विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे ते प्रचंड मतांनी निवडून येतील. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी.
ची निवडणूक लागलेली आहे आणि या तालुक्याचे सर्वच उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले सतरा उमेदवार आहे. पण मागील पाच वर्षाचा इतिहासामध्ये मी बघितलं का कातकरी समाजाकडं फार दुर्लक्ष होत आहे. आता मी डाळेवाडी या ठिकाणी आल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं का कातकरी समाजाला आदिवासी विकासकडून घरकुल योजना मिळाली नाही आहे, मुलांच्या येण्या जाण्याचे प्रश्न सुटलेले नाही आहे, लोकांना घरं नाही आहे, रस्ते नाही आहे. उद्या कातकरी समाजाचं कोणाचं लग्न असेल, कार्य असेल तर त्यांना एक सभा मंडपसुद्धा नाही आहे असं हक्काचं. तर सत्तर टक्के शासन जगवतं, तीस टक्के आपल्याला मेहनत करावं लागती. पण या ठिकाणी जे मागचे आमदार खासदार होऊन गेले त्यांनी या कातकरी समाजाकडं, आदिवासी समाजाकडं फार दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळं येणाऱ्या ह्या विधानसभेमध्ये सर्व मतदारांनी, आदिवासी समाजाने, कातकरी समाजाने, सर्व समाजांनी निर्णय घेतला का आपण अपक्षाला मतदान करायचं. रिक्षा या निशाणीला पसंती केलेली आहे आणि रिक्षा ही निशाणी निवडून आल्यानंतर मी या जनतेचे प्रश्न नक्कीच सोडवल. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला एकच जनतेला मी एकच आवाहन करतो का हे कातकरी समाजावरती इतका अन्याय होत आहे, त्यांना साधे रस्ते नाही, पिण्याच्या पाण्याची योजना नाही, हा त्यांना साधं घरकुल देत नाही.
रोजगार नाही.
अशा परिस्थितीमध्ये आमच्या या बाकीच्या उमेदवारांनी समाजावरती जो अन्याय केला त्याच्यासाठी आमचा लढा राहणार आहे. नक्कीच कातकरी समाजाला न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करू आणि रिक्षा ही पसंती सर्वांनी केलेली आहे. रिक्षा निवडून आल्यानंतर कातकरी समाजाचा, या तालुक्याचा, त्र्यंबकेश्वर इगतपुरीचा सर्वांचा विकास होईल असं जनतेला अपेक्षा लागलेली आहे आणि या ठिकाणी रिक्षात निवडून येईल एवढं बोलतो आणि थांबतो.
यांचा बहुमताना त्यांना विजय करा. मला इथं आपल्या भेटीसाठी कातकरी वस्तीमध्ये अजून एकही आमदार इथं पोहोचला नाही. आता बाळासाहेबात भाऊचा किती नसीब आहे, आमचे कातकरी वस्तीमध्ये आलेले आहेत. ह्या माझा नम्र विनंती आहे बाळासाहेबाला आणि ही कातकरी वस्ती त्यांनी लक्ष द्यावा. आपले जे आमचे कातकरी वस्तींचा समस्या आहे हे पूर्ण त्यांनी करावा. आमचा पाठिंबा आहे त्यांना.
यांना रिक्षाने रिक्षांचे बटन दाबून मतदान निवडून देऊ.
निवडून देऊ आम्ही.
यांच्या पाठीमागे आहे ना आम्ही, बाळासाहेब बाळासाहेब जोल्यांना.